नमस्कार, मी Ajit जाधव. आज आलो आपण रंकाळ्या चौपाटीवर ऑल इंडिया स्पेशल भेळ राजाभाऊ महाराज यांच्या भेळ सेंटरवर आणि आपण बनवणार आहे KOLHAPURI BHEL. आता आपण भडंग घेतोय, चिवडा घेतोय भाजक्या पोह्याचा, पापडी घेतोय, शेव घेतोय आपण आणि मक्का चिवडा घेतोय, खारी बुंदी घेतोय,
हो, जरा जरा.
लसूण पाणी घेतोय आणि खरडा घेतो. आणि ह्या भेळला टेस्ट येण्यासाठी, कोल्हापुरी टेस्टी भेळ, त्यासाठी हे आम्ही खजूर गूळ ह्यापासून बनवलेली, चिंच ह्यापासून बनवलेली हे आपण चटणी घेतोय आणि ह्यामध्ये थोडा कांदा टाकतोय आणि हे आपण आता ही भेळ बनवत आहोत. खमंग अशी भेळ, चटकदार ऑल इंडिया स्पेशल भेळ, राजाभाऊ महाराज, रंकाळा चौपाटी येथे आपण ही भेळ बनवत आहोत. शेव घालतो त्यामध्ये, थोडासा कांदा घालतो यावरती आणि मस्त अशी कोल्हापुरी चटकदार भेळ मस्त.